Hello everyone, today we will see how to use have and has. आजच्या लेक्चरमध्ये आपण have आणि has कसं यूज करणार आहोत ते पाहणार आहोत. सो have आणि has दोन वेगवेगळ्या पद्धतीने यूज केले जाते. पहिलं आहे आपल्याकडे काय आहे ते सांगण्यासाठी आणि दुसरं आपण कुठली ॲक्शन कंप्लीट केली आहे ते सांगण्यासाठी. So we will start with this one. First sentence आहे माझ्याकडे फोन आहे. If you see all this sentences carefully, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की सगळ्या ठिकाणी कडे हा शब्द आला आहे, म्हणजे आपल्याकडे काय आहे हे सांगताना आपल्याला have किंवा has वापरायचं. फर्स्ट सेंटेन्स, माझ्याकडे फोन आहे. माझ्याकडे स्वतःसाठी आपण आय वापरतो. आय नंतर have use करायचा आहे. I have a phone. Second sentence, त्याच्याकडे गाडी आहे. त्याच्याकडे थर्ड पर्सन सिंग्युलर असताना आपल्याला has वापरायचं. त्याच्याकडे he has a car. Car, bike, you can take anything, गाडी. सो त्याच्याकडे गाडी आहे. He has a car. Has कधी यूज करायचे? जेव्हा थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तेव्हा आपल्याला has use करायचा आहे. जसं आपण is use करतो, he is, she is, it is, त्यांच्याचसाठी आपल्याला have has use करताना has use करायचं. He has, she has, it has, likewise. Okay, next sentence आहे राजकडे तीन पुस्तकं आहेत. Raj, again third person singular, एकच व्यक्ती असेल, we have to use has. Raj has three books. मग have has कसं यूज करणार? Have आपल्याला यूज करायचं आहे I, we, you आणि दे यांच्यासाठी. हे जे प्रोनाऊन आहेत, सर्वनाम आहेत इंग्रजीतले, त्याच्यासाठी आपल्याला have use करायचं आहे. Has कुठे यूज करणार? शी, ही, इट किंवा कुठलंही एकवचनी नाव असेल, जसं आपण इथे राज घेतलंय. इथे अनेक वचन नावांसाठी आपल्याला have वापरायचं. स्टुडंट्स, टीचर्स, बॉईज, जेव्हा अनेक वचन येईल तेव्हा have use करायचं. एकवचनी नामांसाठी आणि सर्व नामांसाठी आपल्याला has use करायचं. नेक्स्ट आहे ॲक्शन असलेले वाक्य, की ज्याच्यामध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे, काहीतरी क्रिया आहे की ती पूर्ण झाली आहे, तेव्हा पण आपल्याला have has use करायचं आहे. इथे कोणत्याही प्रकारचं क्रियापद नाही आले, जसं की ॲक्शन वर्ड, रन, कम अशी कोणतेही वर्ड्स नाही, पण ह्या वाक्यामध्ये आता दिसतील. फर्स्ट वन is me phone घेतला आहे. I have taken the phone. Me phone घेतला आहे. I have taken the phone. ह्या सेंटेन्समध्ये आपल्याला असं दिसेल की have नंतर क्रियापद दिसते. It is in the form of V three, third form of verb. त्याला आपण पास्ट पार्टिसिपल पण म्हणतो. व्ही थ्री किंवा third form of verb or P P, past participle is also called. त्याने गाडी विकत घेतली आहे. इथे फक्त घेतलं आहे म्हणून आपण टेकन घेतलं, विकत घेण्याची ॲक्शन दिसत नाही. सेकंड सेंटेन्समध्ये आहे त्याने गाडी विकत घेतली आहे. We can say he Has. ही नंतर हॅजच यूज करायचं आहे अशा प्रकारच्या वाक्यात. He has purchased. He has purchased a car. Here we have used a verb. इथेही आपण वर्ब यूज केलं in the form of V three, तिसऱ्या रूपामध्ये. He has purchased a car. Next last sentence, राजने तीन पुस्तकं वाचले आहेत. Raj has read three books. तर क्रियापद चेंज होताना व्ही टू किंवा व्ही थ्री होताना वेगवेगळ्या पद्धतीने होतात. काही सेम राहतात, जसं रीड, याच्यामध्ये काही चेंज झालं नाही, त्याला ईडी किंवा त्याच्यात कुठलाही चेंज दिसत नाही, बट इथे ईडी आहे. Purchase, purchased. Have taken, take, took, taken. So याचा थोडासा अभ्यास करण्याची तुम्हाला गरज पडेल की क्रियापदं कसं चेंज होतात, व्ही वन म्हणजे काय, व्ही टू म्हणजे काय, व्ही थ्री म्हणजे काय. Eat, ate, eaten, drive, drove, driven असे वेगवेगळ्या प्रकारचे क्रियापदं आहेत. सो अशा पद्धतीने हॅव आणि हॅज यूज केलं जातं दोन वेगवेगळ्या पद्धतीने. फर्स्ट आहे आपल्याकडे काय आहे ते सांगताना. सेकंडमध्ये आपण हे पाहू शकतो की आपण कुठली ॲक्शन केली आहे पूर्ण, तेव्हा आपण ती यूज करतो. For example, we say I have completed B A. I have completed, this is a familiar example. आपण जेव्हा आपला कुठला कोर्स फिनिश झाला आहे, आपण कुठलं शिक्षण घेतलं हे सांगताना आपण हे वाक्य वापरतो. अशाच सर्व प्रकारच्या ॲक्शन, कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी जी तुम्ही पूर्ण केली आहे ती सांगताना आपल्याला have has सोबत व्ही थ्री वापरायचं आहे, क्रियापदाचं तिसरं रूप. Okay, I have you understood. See you in the next lecture.